नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. सांगली स्मशानभूमीतील राख चोरीचा प्रकार उघडकीस, कॅमेरा बसवण्याची. गेल्या काही दिवसापूर्वी स्मशानभूमीत असा एक प्रकार घडला असताना महानगरपालिका प्रशासन कोणतेही ठोस पाऊल उचलत नाही. सदरचा प्रकार बालकाबाई शंकरराव चव्हाण वय 85 खणभाग कार्लेकर गल्ली येथील राहणारी महिला मयत झाली होती. त्यांची राख विसर्जित करण्यासाठी नातेवाईक आले असता दहनाच्या ठिकाणी राख नसल्याने नातेवाईकांनी गोंधळ चालू केला. त्यानंतर सांगली शहर पोलिसात तक्रार करण्यात आली असून सामाजिक कार्यकर्ते जमा होऊन मनपा प्रशासनाच्या कारभाराची चौकशी करावी अशी मागणी केली जात आहे.
ते मागच्या वेळी झालं होतं, आम्ही प्रस्ताव केलेला आहे CCTV camera बसवायला आणि भिंत बनवायला आणि सिक्युरिटी
सिक्युरिटी भिंत
आवश्यक तेव्हा
चारी बाजूनच भिंत पाहिजे. चारी
आम्ही इथं स्मशानभूमीमध्ये आलतो तर आम्हाला इथं एक गैरप्रकार बघायला मिळाला. आमचे मृत झालेले नातेवाईक बाळकाबाई चव्हाण यांची राख कोणी अज्ञातांनी चोरून नेली. त्याबद्दल आम्ही विचारणा केली, कर्मचारी कोणताही स्वतःवर घेईना. आता इथं पोलीस पण आलेत, पोलीस बोलतायत, त्यांनी पंचनामा केला असता त्यांनी म्हणतात काय असेल ते कारवाई करूया बघूया म्हणतात, पण ह्याचा आम्हाला काहीच सोल्युशन मिळाल्यासारखं वाटत नाही. हवेनं उडून गेली. तिथे बघता तर राखेचं प्रमाणच नाही आहे. राख ही 25% राख शिल्लक आहे तिथं. मग ह्याची विचारणा त्यांना केली असता त्यांनी सर्व उडवाउडवीचीच उत्तर द्यायला लागलेत.
मड्याच्या टाळूवरचं लोणी खाणं हे वाक्यप्रचार ऐकलं होतं, त्याच्याही पुढं जाऊन आता त्या धन दिलेल्या प्रेतातल्या राखेमध्ये सुद्धा चोरी व्हायचं प्रमाण इथं वाढलेलं आहे. मागच्या 15 दिवसापूर्वीही या ठिकाणी अशीच घटना घडली होती. आज सुद्धा दोन मैतांचे कार्य झाल्यानंतर राख चोरीला गेली आणि त्यातलं एकही राख आम्हाला तिथं अंत्यविधी त्या कार्य करण्यासाठी शिल्लक ठेवलेली नाही आहे. हा चोरीचा प्रकार वाढला आहे. आम्ही आता आयुक्तांकडे आणि आमचे शहर पोलीस निरीक्षकांकडे ही तक्रार रितसर दिलेली आहे आणि हा आमचा धार्मिक आणि पूर्ण भावनेचा प्रश्न आहे. चोरी कुठं करावी त्या ह्याच्यामध्ये होत होती तोपर्यंत ठीक होतं, पण आता मड्याच्या टाळूवरचं लोणी खाण्याच्या पुढेही जाऊन राखेतनं सुद्धा चोरी व्हायची घटना इथं घडत आहे. आम्ही आयुक्तांना सांगितले इथं ताबडतोब तुम्ही CCTV कॅमेरे आणि सुरक्षा रक्षक आणि एक सुरक्षा भिंत या स्मशानभूमीमध्ये उभी करा. आम्ही माननीय आमच्या पोलीस निरीक्षक साहेबांना काही संशयितांची नावंसुद्धा दिलेली आहेत आणि ताबडतोब याचा बंदोबस्त होऊन इथं सुरक्षा राखली जाऊन आमच्या भावनांची आणि आमच्या धार्मिक अस्तित्वाची, धार्मिक सगळ्या ह्या गोष्टींची काळजी आणि सुरक्षा या यंत्रणेने करावी असे आम्ही त्यांना आता कळवलेलं आहे.